गुरुजी, देव म्हणजे काय? तुमच्या मते याची व्याख्या काय?
बाहेरचा प्रकाश आम्हाला दृश्य दाखवतो, तर आतला प्रकाश आम्हाला जीवन दाखवतो. म्हणजे जो प्रकाश देतो, आम्हाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवतो, ज्याच्यामुळे जीवनातला अंधकार दूर होतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातली वाटचाल करण्यासाठी योग्य तो लाईट आपल्याला मिळतो, त्याला देव म्हणतात.
पण खरंच ग्रंथांमध्ये ती एनर्जी आहे का?
मी जो भाव आत्ता व्यक्त करतोय तोच भाव ग्रंथ आपल्याशी बोलताना व्यक्त करतात. त्या चित्रातून, त्या अक्षराच्या समूहातून, त्या सांगण्यातून आम्हाला खूप मोठी शक्ती मिळते.
आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ग्रंथांचा काय वापर होऊ शकतो?
दैनंदिन जीवनामध्ये ग्रंथ हा आपल्याला अबाधित ठेवणारा एक मोठा ठेवा आहे. ग्रंथ असे आहेत की जे कधी खोटं बोलत नाहीत. ग्रंथ असे आहेत की जे तुमच्या मनाप्रमाणे किंवा तुमच्या विचारांप्रमाणे कधीही चालत नाही.
आजच्या पिढीला भागवतगीतेचं ज्ञान मिळण्यासाठी तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कराल?
गीता पहिल्या वाचनामध्ये कळत नाही, दुसऱ्या वाचनामध्येही कळत नाही, तिसऱ्या वाचनामध्येही कळत नाही. पण 3 वेळा वाचल्यानंतर चौथ्यांदा जेव्हा वाचायला लागतो ना, त्यावेळेला गीता तुम्हाला काय वाचलं पाहिजे, तुम्हाला काय द्यायचं ती ती स्वतः ठरवते आणि ते तुम्हाला उत्तर द्यायला लागते.
पण महाराज, आजच्या काळामध्ये गुरुची काय गरज आहे?
गुरूंच्या बाबतीमध्ये मी अजूनही महत्त्वपूर्ण 3 वाक्य सांगणार आहे, जी भागवतात दिलेली आहेत, ज्ञानेश्वरीमध्ये दिलेली आहेत, सगळ्या ग्रंथात दिलेली आहेत. एवढा मोठा ग्रंथ आहे, त्यातलं माझं पुस्तक, माझं उत्तर कसं मी शोधायचं?
जसे छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यांनी रामदास स्वामींना आपला गुरु मानलं होतं, तर त्यांच्या आयुष्यात का बदल घडले?
तुकाराम महाराजांच्या बाबतीमध्ये परीक्षा करत असताना राजांनी धन पाठवून बघितलं, राजांनी पालखी पाठवली, राजांनी उंची वस्त्र पाठवली. पण तुकाराम महाराज आल्यानंतर त्यांनी अरे हे आपलं नाही, आपल्याला जी गरज नाहीये, म्हणून त्यांनी सगळ्यांना निक्षून सांगून पत्नीचा करून अनादराचा स्वीकार करून सगळ्या राजांना परत पाठवलं.
महाराजांच्या जीवनामध्ये जसं गुरूंचं स्थान होतं, तसं त्यांच्या आईचं देखील स्थान होतं.
वा वा.
तर मग आजच्या जीवनामध्ये एका आईचं स्थान किंवा आईचं कार्य मुलांसाठी काय असलं पाहिजे?
अनेकांना बरोबरीत घेऊन महाराजांना शस्त्रास्त्राचं शिक्षण दिलं. एक खऱ्या अर्थाने मर्द राजा तयार केला, पण त्यापेक्षा आतले विचार देण्यासाठी रामायण, महाभारत, भागवत हे आईनी सांगितलं.